जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ढवळ येथे भव्य दिव्य वाघेश्वर केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या वाघेश्वर केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार ते आता आपण पाहूया. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून थार गाडीचा मानकरी बुलढाणकरांचा रुद्र आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमधून पृथ्वीदादा कुटवाड यांचा बैजा आणि हरणे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमधून कंदूरकरांचा राजा आणि गिरवीकरांचा भोला आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सहामधून विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आणि दिवाण्या हा घरचा साज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमधून द्वारलीकरांचा हरण्या सहाशे बावीस आणि विठ्ठल नाना बुतकर यांची नवीन खरेदी सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.